नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीरा बाळकृष्णाची पूजा करत असते. आता मात्र सत्या सर्वजण तिच्याकडेच बघत असतात, तर मीराला मात्र खूपच छान वाटत असतं. तेव्हा लगेच आजी आता सत्याला म्हणू लागते, जा आता तुम्ही दोघेही जोडीने पूजा करा बरं. आता मात्र लगेच सत्या मीराजवळ जाऊन बसतो आणि आता मीराच्या हाताला हात लावून दोघेही इथे जोडीने पूजा करत असतात. आता मात्र सत्या मीराकडेच एकटक बघत असतो. तेव्हा लगेच आता पूजा संपन्न होताच आजी सत्याला म्हणू लागते, सत्या दोघेही आता उठून उभी राहा आणि हात जोडा बरं, डोळे बंद करा. आता आपल्याला देवाकडे प्रार्थना करायची आहे. आता सर्वजण हात जोडून डोळे बंद करून उभे असतात आणि देवाला आजी म्हणू लागते, तुझी कृपादृष्टी अशीच माझ्या नातसुनेवरती आणि नातवावरती राहू दे. आत्ताच त्या दोघांचा सुखाने आनंदाने संसार सुरू झालाय बरं का. आता मात्र सत्या आजीकडेच बघू लागतो. तेव्हा आजी म्हणू लागते, हो आणि असंच हसतं खेळतं राहू दे आणि लवकरच एका वर्षाच्या आत तुझ्यासारखाच बाळकृष्ण त्यांच्या पदरात पडू दे, असे आता ती देवाकडे म्हणू लागते. तेव्हा सत्या मात्र डचकतो आणि म्हणू लागतो, आजी काय बोलते? तेव्हा लगेच आता सर्वजण हसू लागतात. तेव्हा लगेच एक बाई म्हणू लागते, मग सत्या कधी पाळणा हलवतोय? पुढच्या वर्षीपर्यंत पाळणा हलला पाहिजे बरं का. तेव्हा आता सत्या आणि मीरा दोघेही लाजू लागतात. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, हो अगदी बरोबर आहे, पुढच्या वर्षीपर्यंत पाळणा हललाच पाहिजे.
त्याच वेळेस लगेच आता शेजारच्या काकू म्हणू लागतात, अरे सत्या एक काम कर, तू ना तुझ्या बायकोची डिलेवरी इकडे गावाकडेच कर, हो की नाही, भारी वाटेल इकडे मस्त बरं का. तेव्हा आता लगेच सत्या आता सगळ्यांकडे बघूच लागतो, मीराही लाजू लागते. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, हो तसं बी सत्याला गावाकडं खूप आवडतं, त्यामुळे त्याचं होणारं पोर पण इकडे गावाकडंच झालं पाहिजे. मीरा तू तुझ्या आईला सांग इकडे यायला, इथे कसं सगळं घरचं अन्न वगैरे धनधान्य सगळं घरचं आहे, हो की नाही, इथे फक्त मस्त राहायचं म्हणजे कसं बाळही भारी गुटगुटीत असेल. तेव्हा आता लगेच सत्या लाजतो आणि तिथून निघून जातो. त्याच वेळेस लगेच आता एक काकू म्हणू लागतात, मग मीरा कधी देणार आहे आनंदाची बातमी? आता मीराही लाजू लागते आणि बाहेर निघून जाते. आता सर्वजण सत्या आणि मीराला हसत असतात. त्यानंतर इकडे आता अर्ध्या रात्री निरूपा उठून पंकजच्या रूममध्ये येते. तर आता पंकज लाईट बंद करून झोपलेला असतो. तेव्हा निरूपा आता लाईट चालू करते. त्याच वेळेस पंकजला जाग येते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा एवढ्या रात्री तू इकडे काय करतेस, झोपली नाही का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, बबड्या मला तुला एक सांगायचं आहे रे, मी तुझ्या बाबांपासून लपून एक गोष्ट केली रे, मला ती तुला सांगावीच लागेल. तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय झालंय मम्मा, काय म्हणायचं आहे तुला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी देविकाला पार्लर उघडण्यासाठी 10 लाख रुपये दिले, ते पण आपलं घर गहाण ठेवून. आता मात्र पंकज म्हणू लागतो, काय घर गहाण ठेवून? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो मी तिला 10 लाख रुपये दिले रे, पण आता मला खूप टेन्शन येते, भीती वाटायला लागली. तेव्हा आता पंकज हसू लागतो आणि म्हणू लागतो, मम्मा देविकाने मला फोन करून सगळं काही सांगितलं आहे, खरंच तुझं खूप कौतुक करत होती आणि काय म्हणत होती माहिती आहे, खरंच तुझी आई म्हणजे एकदम मला माझ्या आईसारखीच आई भेटली रे, खरंच त्यांनी माझ्यासाठी खूप काही केले असं म्हणत होती. त्यामुळे आई तू टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होणार आहे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अरे पण मला ना खूप भीती वाटते रे, त्या पहिल्या मुलीसारखी ही देविका पण पळून तर जाणार नाही ना? तेव्हा आता पंकज लगेच म्हणू लागतो, मम्मा तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? अगं तसं काहीही होणार नाही, देविका खरंच खूप चांगली आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पण हे पैसे जर फेडले नाही तर आपलं घर जाईल आपल्या हातून. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं असं का बोलते मम्मा तू, ब्युटी पार्लरमध्ये खूप प्रॉफिट असतं मम्मा. अगं काही काही लोक तर सुंदर दिसण्यासाठी खूप खर्च करतात, ते कमी खातात पण सुंदर दिसतात बरं का. त्यामुळे ब्युटी पार्लरमध्ये खूप पैसा असतो, धंदा खूप भारी आणि मी पण देविकाला मदत करणार आहे ना या सगळ्यात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, म्हणजे तू पण आता मसाज करणार का? तेव्हा आता लगेच पंकज म्हणू लागतो, नाही गं मम्मा, म्हणजे मी तिला बिझनेससाठी नवनवीन आयडिया देणार हो की नाही, आणि तसंही मीही नोकरी करणारच आहे ना, आपण असं 6 महिन्यात हे कर्ज फेडून टाकू, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, जा बरं आता झोप बरं जाऊन आणि लाईट बंद कर, असे आता पंकज इथे निरूपाला म्हणत असतो. त्यानंतर इथे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता देविकाची मैत्रीण सोनाली नाईट शिफ्ट करून घरी आलेली असते. तेव्हा आता लगेच तिला घरी येताच देविका म्हणू लागते, तू नाईट शिफ्ट करून आली ना? तेव्हा सोनाली म्हणू लागते, हो तुला कसं समजलं? तेव्हा देविका म्हणू लागते, कारण जेव्हा तू नाईटला जाते ना तेव्हा तेव्हा ना माझ्या आयुष्यात खरंच खूप चांगली गोष्ट घडत असते. तेव्हा लगेच आता सोनाली म्हणू लागते, आता काय घडली तुझ्या आयुष्यात चांगली गोष्ट? तेव्हा लगेच देविका आता आपल्या पिशवीतून 10 लाख रुपये काढते आणि तिथे टेबलवरती ठेवते. आता मात्र सोनाली म्हणू लागते, अरे बापरे एवढे पैसे, तुला लॉटरी वगैरे लागली की काय कुठे? तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, नाही आपली मलेशियावाले बाबा नाही का, ती आयडिया काम केली बघ.
त्या निरूपा आंटीने मला कर्ज काढून 10 लाख रुपये दिले माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी. आता माझं ब्युटी पार्लर उभी राहणार. तेव्हा लगेच आता सोनाली म्हणू लागते, अगं पण त्यांना जेव्हा उद्या खरं कळेल तेव्हा? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, मग काय झालं, कळू दे ना, तोपर्यंत माझं पार्लर उभं असेल आणि माझा नवराही माझ्याबरोबर असेल. तेव्हा लगेच आता सोनाली म्हणू लागते, अगं पण तुझा भूतकाळ कधीही कुठेही डोकावेल ते सांगता येणार नाही. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हे बघ तू उद्याचं कशाला टेन्शन घेते, आजचं बघ ना. आता बघ माझं स्वप्न पूर्ण होणार आहे, आता माझं ब्युटी पार्लर सुरू होणार आहे, त्यामुळे ना आता तू टेन्शन घेऊ नको. जा बरं माझ्यासाठी मस्त चहा करून आण. तेव्हा सोनाली म्हणू लागते, आज मी करते चहा, पण आता उद्यापासून तुझ्या नवऱ्यालाच तुझ्यासाठी चहा करावं लागेल. तेव्हा देविका म्हणू लागते, हो पंकज एवढं तर माझ्यासाठी नक्कीच करू शकतो. त्यानंतर इकडे आता गावाकडे सकाळी सकाळी सत्याचे मित्र आलेले असतात. तेव्हा ते सत्याला आवाज देऊ लागतात आणि सत्याला म्हणू लागतात, अरे सत्या एवढ्या वर्षातनं तू इकडे आलाय, आता चल ना आपण मस्त गाव फिरून येऊ. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हो यात काय विषय आहे का, लगेच आता आपण निघूया. असे म्हणताच आजी म्हणू लागते, ए सत्या विषय आहे का म्हणजे, अरे थांब, कुठे वर तोंड करून चाललाय लगेच एकटा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं आजी एकटा कुठे, हे बघ आपले मित्र आहे आपल्याबरोबर, मी जातो त्यांच्याबरोबर. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही नाही असं कसं, बायकोला घेऊन आला ना, मग तिला एकटीला सोडून चालला. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अगं आजी काय बोलते, यांच्याबरोबर कुठे घेऊन जाऊ तिला, तिला राहू दे, तू नंतर फिरून आण, तुम्ही दोघी जा, आम्ही जातो. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही मीरा इकडे ये बरं पटकन, तुला सत्याबरोबर बाहेर जायचं आहे. तेव्हा तर सत्या म्हणू लागतो, नाही नाही अगं आजी आमच्याबरोबर कुठे येणार ती. तेव्हा लगेच आता त्याचे मित्र म्हणू लागतात, सत्यादा आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे, वहिनी आल्या तरी चालेल. आता मात्र मीरा म्हणू हसू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही कसं आहे ना, धूमकेतू आली असती पण तिला ना असं फिरायला वगैरे आवडत नाही ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय मी कधी बोलले मला फिरायला आवडत नाही, कसं आहे ना या गावात मी पहिल्यांदाच आले ना, मला खूप मज्जा वाटेल फिरायला. आता मात्र लगेच सत्याचे मित्र हसू लागतात. सत्या मात्र मीराकडे रागानेच बघू लागतो. तेव्हा आजी आता सत्याला बाजूला घेते आणि म्हणू लागते, अरे सत्या थोडा लांबपर्यंत ने ना दुकानापर्यंत तिला फिरायला, तिलाही बरं वाटेल, तिथे किराणा वगैरे घ्या आणि मग तिला घरी आणून सोड आणि मग तू मित्रांबरोबर जा. तेव्हा आता सत्या मात्र रागानेच हो म्हणतो. आता लगेच मीरा त्या मित्रांबरोबर पुढे निघून जाते. तेव्हा सत्या तर तिच्याकडेच बघत असतो. तर इकडे आता निरूपाच्या घरी देविका सोनाली मस्त तयार होऊन आलेले असतात. तर आता पंकज आणि देविका दोघेही गप्पा मारत असतात. तेव्हा लगेच पार्वती निरूपाला खुणावते आणि म्हणते, बघ दोघे कसे गप्पा मारतायत. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे थोडा वेळ धीर धरा, आता गुरुजी येणारच आहे तुमच्या लग्नाचा मुहूर्त काढायला, मग काय गप्पाच गप्पा मारायच्या आहे. आता दोघेही हसू लागतात. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतात, निरूपा आज आपल्या घरी काही कार्यक्रम आहे का? सर्वजण जमलेत म्हणून विचारतोय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो गुरुजी येणार आहे आपल्या घरी पंकज आणि देविकाच्या लग्नाचा मुहूर्त काढायला. तेव्हा लगेच हळू आवाजात आता सुधाकर भाऊ निरूपाला म्हणू लागतात, निरूपा आपण जरा जास्तच घाई करतोय असं वाटत नाही का तुला? जरा धीर धर ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुम्ही गप्प बसावं, चांगल्या कामात ना दरवेळेस काही ना काही घोळ करत असतात, काही उशीर बुशीर वगैरे कशाला करायचा, असली कामं ना लवकरात लवकर करायची असतात, त्यामुळेच मी गुरुजींना बोलावलंय. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ पंकजला म्हणू लागतात, पंकज इकडे मला तुझ्याशी जरा बोलायचंय. असे म्हणून पंकजला आतमध्ये रूममध्ये घेऊन जातात. आता मात्र सोनाली देविकाला खुणावू लागते. तेव्हा देविका म्हणू लागते, काय माहिती कशाला नेलंय आतमध्ये. तर आता निरूपालाही टेन्शन आलेलं असतं. तेव्हा सुधाकर भाऊ पंकजला म्हणू लागतात, पंकज तू हे लग्न तुझ्या मनापासून अगदी मन तुझं तयार आहे ना, का उगाच तुझी आई म्हणते म्हणून लग्नाला तयार झालाय? तेव्हा पंकज म्हणतो, नाही बाबा, खरंच मी खरंच देविकावरती खूप प्रेम करतो आणि म्हणूनच मी हे लग्न करतोय. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पंकज आधीच्या लग्नाच्या वेळेस पण तू असंच बोलला होता आणि नंतर काय झालं आठवतंय ना तुला चांगलंच? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो बाबा, पण यावेळेस असं काही होणार नाही, माझं खरंच देविकावरती प्रेम आहे आणि मला तिच्याशी लग्न करायचं आहे. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण मला वाटतंय लग्नाआधी एकदा तिच्या बाबांशी बोलून घ्यावं आणि मगच पुढची बोलणी करावी. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हे बघा बाबा, तिच्या बाबांचा विषय काढला की ती लगेच अपसेट होते, मग कशाला आनंदाच्या क्षणात आणखीन तिच्या दुःखावरच्या खपल्या काढायच्या, त्यापेक्षा नकोच, मलाही नाही वाटत आणि तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? प्लीज बाबा यावेळेस माझ्यावरती विश्वास ठेवा, असं काही होणार नाही. असे आता सुधाकर भाऊंना पंकज म्हणत असतो. तेव्हा ते म्हणू लागतात, ठीक आहे, तुला जसं पटतंय तसं कर. असे म्हणून आता दोघेही इकडे हॉलमध्ये येतात. त्यानंतर इकडे मीरा आता सर्व किराणा माल घरात भरून ठेवते आणि आता सत्या आणि आजीसाठी चहा घेऊन आलेली असते. तेव्हा आता आजीही मस्त आराम खुर्चीवरती बसून चहा पित असते. तेव्हा आता लगेच तिथल्या काकू आता मळ्यातून भाजी घेऊन आलेले असतात. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, बघ मीरा, ही सगळी आपल्या शेतातील भाजी हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग मी आज स्वयंपाक माझ्या हाताने करेल हा. तेव्हा त्या काकू म्हणतात, नाही नाही, माझ्या हाताला खूप चव आहे, तुम्ही सगळं काम करत असताना तिकडे, मग इथे आरामात बसा आणि खा की माझ्या हातचं. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही ग बाई सुभदा, तू मीराच्या हातचं खाऊन बघ, तिच्या हाताला किती चव आहे, उगाच म्हणायची, नाहीतर मला सांगलीला जायचं आहे मीराच्या हातचं खायला, त्यामुळे तू आज तिच्या हातचं खाऊन बघ. तेवढ्यात सत्य येतो आणि म्हणू लागतो, आजी माझा चहा कुठे? तेव्हा आजी म्हणू लागते, हे काय इथे ठेवलं आहे, बैस घे. तेव्हा सत्य म्हणत असतो, वा काय भारी चहा आजी, तुझ्या हातच्या चहाला ना जगात कुठेही चव नाही आहे, खरंच काय भारी जमतो ना तुला. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो का, तुझ्या बायकोला जमत नाही का? तेव्हा आता सत्या धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, नाही.
तसं जमायला जमतो तिला, पण तुझ्यासारखा जगात भारी नाही जमत हा. तुला लयच भारी जमतो गं आजी. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे सत्या, चहा तुझ्या बायकोने केलाय, गुमान पिऊन घे. खरं तर आजकालच्या पोरींना ना चहासुद्धा जमत नाही, पण तुझी बायको स्वयंपाकात अगदी सुगरण, सगळं काही भारी जमतं तिला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, झालं झालं कौतुक सुरू, आयुष्यभर ना हिचंच कौतुक ऐकायचं आहे मला. तेव्हा आता लगेच आजी म्हणू लागते, हो ना, आयुष्यभर ऐकायचं आहे ना, मग दोघांनीही आयुष्य सुखाचं आणि आनंदाचं काढायचं ठरवा, म्हणजे संसार सुखाने होईल. आता मात्र सत्या धूमकेतूकडे रागानेच बघत असतो. तर इकडे आता रवी घरी आलेला असतो. तेव्हा रवी म्हणू लागतो, हाय वहिनी, आपली तर अजून काही ओळखच झाली नाही. इथे तर आता गुरुजींनाही बोलवलंय ना, मग मुहूर्त काढायचा आहे, मग आपली ओळख कधी होणार? तेव्हा लगेच आता पंकज देविकाची आणि रवीची ओळख करून देतो. तेव्हा लगेच आता सोनालीची रवीबरोबर ओळख झालेली असते. तेव्हा आता देविका म्हणू लागते, तू काय करतो रवी? तेव्हा रवी म्हणू लागतो, मी हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स केला, आता सध्या मी घरीच आहे, पण लवकरच माझं हॉटेल उभं राहणार आहे, त्यामुळे सध्या आता मी जे काही प्रयोग करायचे ते घरीच करतो. तेव्हा निरुपा म्हणू लागते, हो देविका, याच्या हातचे गुलाबजाम आणि खीर तर हा असली भारी बनवतो ना, तू खाऊन बघ, बोटं चाखत राहशील. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, अगं आई, खीर नाही म्हणत त्याला, क्रीम रोले म्हणतात. आता सर्वजण हसू लागतात. तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं देविका, पण एक प्रश्न विचारू का? तू एवढी सुंदर, दिसायला छान, मग तू माझ्या दादाशी लग्न करायला कशी काय तयार झाली? तेव्हा पंकज म्हणू लागतो, ए रवी, मी सुंदर नाही, हँडसम आहे बरं का, सांगून ठेवतो. आता मात्र सर्वजण हसत असतात. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, देविका, तुझ्या बाबांचे मलेशियाला हॉटेल आहेत ना, कुठे कुठे आहेत? तेव्हा लगेच सोनाली म्हणू लागते, मलेशियालाच काय, बँकॉक, सगळीकडे तिच्या वडिलांचे हॉटेल्स आहे. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, मी सगळीकडे हॉटेलमध्ये बऱ्याच ठिकाणी जायले, नेमकं कुठे हॉटेल? आता मात्र देविकाला काय सांगावं काय बोलावं काही सुचतच नाही. तर इकडे आजी सत्याला म्हणत असते, सत्या, पुन्हा पुन्हा मीराला रागाने काही म्हणत जाऊ नको. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आता आजी तूच सांग, तो फुसक्या लग्नातनं पळाला म्हणूनच धूमकेतूबरोबर माझं लग्न झालं की नाही, मग आता मी काय चुकीचं म्हणत असतो? तेव्हा मीरा म्हणू लागते, बघितलं आजी, झालं यांचं सुरू, थोडं काही झालं की लगेच तेच तेच सुरू होतं. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, सत्या, जे काही होत असतं ना ते चांगल्यासाठीच होत असतं, तुझं नशीब चांगलं म्हणून त्या दिवशी मीराबरोबर तुझं लग्न झालं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे बाबा, तुम्हाला जे काही म्हणायचे ते म्हणा, मी चाललो. असे म्हणून आता सत्या बाहेर निघून जातो. आता मात्र आजी मीराकडेच बघत असते आणि हसू लागते.
त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सत्या आणि मीरा दोघेही गावात फिरण्यासाठी बाहेर गेलेले असतात. आता मात्र खूप जोराचा पाऊस आलेला असतो. सत्या आणि मीरा एका छत्रीत चाललेले असतात. अचानक वारा येतो, छत्री उडून जाते. आता मात्र दोघेही पावसात भिजत असतात. त्याच वेळेस मीराचा आता पाय ठेच लागून खाली पडणार, ते सत्या तिला पकडतो. आता मात्र दोघेही एकमेकांकडेच बघत असतात. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.